रेनॉल्ट ब्रँडच्या गाड्या नाविन्यपूर्ण डिझाईन्स आणि मजबूत निर्मितीसाठी जगभर प्रसिद्ध आहेत. रेनॉल्ट ट्रिबर गाडीच्या नव्या मॉडेलचं नुकतंच युनिक ऑटोमोबाईल्समध्ये उद्योजक कृष्णात पोवार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं.
शिरोली औद्योगिक वसाहतीमध्ये युनिक ऑटोमोबाईलची रेनॉल्ट शोरूम आहे. नवी रेनॉल्ट ट्रिबर गाडीचं युनिक ऑटोमोबाईल्समध्ये अनावरण करण्यात आलं. 4 मीटर लांबीची 7 सीटर गाडी बाजारात आली असून गरजेनुसार त्याचा 5 सीटर म्हणून सुद्धा वापर करता येतो. रेनॉल्ट ट्रिबरच्या या नव्या मॉडेलचं लोकार्पण उद्योजक कृष्णात पवार यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आकर्षक डिझाईनसह बोल्ड लुक आणि पूर्ण LED दिव्यांचा वापर आहे. शिवाय प्रीमियम इंटिरियर असून ड्युएल टोन डॅशबोर्ड आणि सीट कव्हर आहेत. नवीन ट्रिबर गाडीत प्रवाशांच्या सुरक्षेचं अद्ययावत तंत्रज्ञान असून 21 सेफ्टी फीचर्ससह 6 एअरबॅग देण्यात आले आहेत. दुसऱ्या आणि तिसऱ्या रांगेत बसणाऱ्या व्यक्तींसाठी एसीची सुविधा असून auto headlamps, rain sensor wipers, 8 इंचाची टच स्क्रीन आणि ऑटो फोल्ड आरसे आहेत. 5 सीटर गाडीमध्ये 625 लिटरची बूट स्पेस मिळते. त्यामुळं कौटुंबिक सहलीसाठी रेनॉल्ट ट्रिबर उत्तम गाडी आहे. या कारची सुरुवातीची किंमत 6,29,000 पासून असून CNGमध्ये सुद्धा ही गाडी उपलब्ध आहे. यावेळी युनिक ग्रुपचे अधिकारी प्रदीप वाघमोडे, अभिजित सनगर, अविनाश पारगावकर, रईस शेख यांच्यासह विविध बँकांचे अधिकारी आणि ग्राहक उपस्थित होते. रेनॉल्ट ट्रिबर गाडीच्या बुकिंगसाठी Kolhapur मधील शोरूमला भेट देण्याचं आवाहन मॅनेजिंग डायरेक्टर विशाल चोरडिया यांनी केलंय.